स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुमचा खूप दिवसांपासूनचा विचारला जाणारा प्रश्न की व्हिडिओ कशा प्रकारे अपलोड केले पाहिजेत, कुठून टॅग्स घेतले पाहिजेत आणि व्हिडिओ अपलोड करतानाच्या सेटिंग्स कोणत्या कोणत्या आहेत ज्या केल्या पाहिजेत, हे सगळं जे आहे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ जेव्हा आपण YouTubeवरती अपलोड करतो, तो अपलोड केल्यानंतर थोड्याफार काही सेटिंग्स असतात, थोड्याफार काही प्रोसेस असते, ती करणं खूप गरजेचं असतं. जसं की टॅग्स लावणं आहे, डिस्क्रिप्शन लावणं आहे, त्यानंतर थोड्याफार व्हिडिओच्या सेटिंग्स कशा करायच्या असतात अपलोड करायच्या वेळेस, हे सगळं जे काम आहे. त्याचबरोबर YT स्टुडिओमध्ये जाऊन तुम्हाला एंड स्क्रीन लावायची असते, त्यानंतर जे आपण मध्ये मध्ये व्हिडिओज टाकत असतो ते व्हिडिओज टाकायचे असतात, ॲड्स लावायचे असतात. हे सगळं जे आहे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी लाईव्ह करून दाखवणार आहे. मी माझे व्हिडिओ जे आहे कशा प्रकारे अपलोड करते, कोणत्या कोणत्या मी सेटिंग्स करते, टॅग्स मी कुठून घेते, डिस्क्रिप्शन कसं लावते, हे सगळं जे आहे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. सो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की प्रत्येक स्टेप महत्त्वाची असणार आहे. व्हिडिओ अपलोड करताना ना खूप साऱ्या स्टेप्स असतात, त्या स्टेप बाय स्टेप आपल्याला सगळ्या कराव्या लागतात, तेव्हा कुठे जाऊन आपला व्हिडिओ अपलोड होतो. फक्त व्हिडिओ प्लस बटनवरती व्हिडिओ टाकला आणि तो अपलोड केला एवढं होऊन चालत नाही, तर खूप साऱ्या प्रोसेस असतात. तर त्या प्रोसेस कोणत्या कोणत्या आहेत हे सगळं तुम्हाला मी प्रत्येक स्टेप व्यवस्थित एक्सप्लेन करून सांगणार आहे. तर व्हिडिओला नक्की बघा आणि जर तुम्ही अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून जेव्हाही मी व्हिडिओज पोस्ट करेल नोटिफिकेशन जे आहे तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर येईल. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला YouTube open करायचं आहे. YouTube open केल्यानंतर तुम्हाला खाली हे प्लस साईन दिसत आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि व्हिडिओवर जायचं आहे. ठीक आहे, व्हिडिओवर गेल्यानंतर तुम्हाला तुमचा जो काही तुम्हाला व्हिडिओ अपलोड करायचा असेल तो व्हिडिओ घ्यायचा आहे. आता व्हिडिओ कशा प्रकारे एडिट करायचा आहे याचा व्हिडिओ जो आहे मी यापूर्वी टाकलेला आहे, तो चेकआउट करा. त्याची लिंक जी आहे मी देईलच. या ठिकाणी मला जो व्हिडिओ घ्यायचा होता तो व्हिडिओ मी घेतलेला आहे. आता आपल्याला इथे टायटल टाकायचा आहे. तर तुम्हाला टायटल जे आहे ना, जेव्हा तुम्ही व्हिडिओ अपलोड करत आहात त्याच वेळेस तुम्हाला इथे टायटल टाकणं खूप गरजेचं आहे. तर या ठिकाणी मी टायटल टाकत आहे की आता माझा हा जो व्हिडिओ आहे तो होता की YouTube पेमेंटसाठी मी कोणती बँक यूज केलेली आहे त्या संदर्भातला. तर मग मी इथे टाकेल की YouTube पेमेंटसाठी सगळ्यात बेस्ट बँक कोणती, तर हे मी टाकेल आणि त्यानंतर एक बँकेचं साईन लावेल. तर तुम्हाला या ठिकाणी एक लक्षात घेणं खूप गरजेचं आहे, ज्यावेळेस तुम्ही टायटल टाकताना त्यावेळेस तुम्हाला तुमचं जे टायटल आहे त्यामध्ये एक दोन इमोजी वापरणं खूप गरजेचं आहे, कारण की ज्यावेळेस आपण इमोजी वापरतो त्यावेळेस ते टायटल जे आहे खूप अट्रॅक्टिव्ह दिसतं आणि मग बघणारा तो नक्कीच ओपन करून बघतो. त्यामुळे टायटलमध्ये एक दोन इमोजी नक्कीच वापरायच्या.
त्यापुढे मी टाकलेला आहे best bank for YouTube payment, म्हणजे एक मराठीमध्ये आणि एक इंग्लिशमध्ये. त्यानंतर तुम्हाला टायटलमध्येच एक दोन हॅशटॅग देखील लावायचे आहेत. तर आता मी इथे हॅशटॅग लावत आहे YouTube payment, कारण की व्हिडिओ जो आहे तो YouTube payment संदर्भातला आहे, त्यामुळे मी इथे टाकत आहे हॅशटॅग YouTube payment. आणि त्याचबरोबर मी इथे हॅशटॅग अजून एक टाकणार आहे, पण हॅशटॅग लावायला ना आता इथे आपण टायटलमध्ये फक्त 100 अक्षरांपर्यंतच लिहू शकतो. मग इथे मला सेकंड हॅशटॅग लावायच्या वेळेस थोडासा प्रॉब्लेम आला, म्हणून मग मी पुन्हा टायटलवरती गेले आणि टायटलवर गेल्यानंतर YouTube पेमेंटसाठी बँक कोणती हे टायटल टाकलं आणि इथे खाली येऊन YouTube tips टाकले. आता ही एक प्रकारे YouTube tips झाली, त्यामुळे YouTube tips टाकल्या. तर तुम्ही ना तुमच्या हिशोबाने तुम्ही तुमचा जो काही व्हिडिओ असेल त्याला रिलेटेड इथे हॅशटॅग लावू शकता. ठीक आहे, आता आपण काय करायचं आहे, हे झालेलं आहे. आता हे सगळं कॉपी करून घ्यायचं आहे, प्रेस करायचं, लॉंग प्रेस करायचं, कॉपी करायचं आणि डिस्क्रिप्शनमध्ये यायचं. डिस्क्रिप्शनमध्ये आल्यानंतर पेस्ट करायचं. आता इथे पुन्हा मी एक हॅशटॅग लावत आहे मॉनिटायझेशन, कारण की मॉनिटायझेशन नंतरच पैसे मिळतात. रिलेटिव्ह जे काही हॅशटॅग असतील ना तुम्ही लावू शकता. त्यानंतर मी इथे मला स्वतःला मेन्शन करत आहे @MayaKalasare आणि पुन्हा माझ्या नावाचा एक हॅशटॅग इथे दिलेला आहे. आणि व्हिडिओ जो आहे तो अनलिस्टेड मध्येच ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओ अनलिस्टेड मध्येच आहे, कधीच व्हिडिओ पब्लिक करायचा नाही. ॲड टू प्लेलिस्ट करत आहे YouTube information video. तुम्हाला प्लेलिस्ट कशी बनवायची पाहिजे असेल तर कमेंट करून विचारा. त्यानंतर पेड आहे का, हे प्रमोशन आहे का, नाही आहे, त्यामुळे नो करायचं. अल्टर्ड कंटेंट आहे का, तर नाही आहे, त्यामुळे नो करायचं. ठीक आहे, आता पुन्हा बॅक जायचं. खाली दिसत आहे की ऑडिओ व्हिडिओ रिमिक्सिंग, तर यामध्ये मी अलाव ऑडिओ व्हिडिओ रिमिक्सिंगचं ऑप्शन ऑन ठेवलेलं आहे. एवढं करून घ्यायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट वरती जायचं आहे. नेक्स्ट वर गेल्यानंतर तुम्हाला इथे ऑडियन्स सिलेक्ट करायची आहे. तर आपला हा व्हिडिओ मोठ्या लोकांसाठी आहे त्यामुळे जातो, आणि ज्यावेळेस तुम्ही किड्स सिलेक्ट करता त्यावेळेस तुमचा व्हिडिओ फक्त लहान मुलांपर्यंतच जातो, त्यामुळे इथे no it's not for kids हे सिलेक्ट करायचं आहे आणि मग अपलोडवरती टाकायचं आहे. एवढं झालं. त्यानंतर हा जो इंटरफेस आहे हा आपल्याला बंद करायचा आहे आणि पुढची प्रोसेस करायची आहे. तर पुढच्या प्रोसेसमध्ये आपल्याला पुन्हा YT studio open करायचा आहे. YT studio open केल्यानंतर मी इथे एकदा रिफ्रेश मारते, म्हणजे जो आपला व्हिडिओ आहे तो इथे दिसेल. या ठिकाणी व्हिडिओ आलेला आहे. आता इथे पेन्सिलच्या साईनवर जायचं आहे आणि पुढची जी काही सेटिंग्स आहे किंवा जी काही प्रक्रिया आहे ती आपल्याला पूर्ण करायची आहे. तर पुन्हा मी डिस्क्रिप्शनमध्ये गेलेले आहे. आता डिस्क्रिप्शन आपल्याला कशा प्रकारे लावायचं आहे ते बघा. तर या ठिकाणी जेव्हा आपण डिस्क्रिप्शन लावतो तेव्हा आपल्या चॅनलशी रिलेटेड आपल्याला कीवर्ड्स लावायचे असतात, आपल्या चॅनलशी रिलेटेड आपल्याला टॅग्स लावायचे असतात. तर मी ऑलरेडी माझ्या टॅग्स, कीवर्ड्स जे काही आहे ते मी नोट्समध्ये लिहून ठेवलेलं असतं, तेच मी उचलून इथे कॉपी पेस्ट करते. मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे की कशा प्रकारे आपण इथे टॅग्स लावू शकतो, कीवर्ड्स लावू शकतो. त्यामुळे व्हिडिओ जो आहे व्यवस्थित बघा. तुम्हाला इथे दिसत असेल की मी खूप सारे टॅग्स लावलेले आहेत खाली, YouTube, YouTube channel, YouTubers, YouTube India, आणि इथे मी मेन्शन देखील करत आहे. मी मनोज डेला मेन्शन केलेला आहे आणि YouTube creators इंडियाला मेन्शन केलेला आहे. आणि टॅग्स जेवढे माझ्या चॅनल गडीत टॅग्स आहेत, हॅशटॅग आहेत, ते सगळे लावलेले आहेत. त्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे आणि सेव्ह करायचं आहे. तुम्हाला इथे दिसत असेल की आपला व्हिडिओ जो आहे तो अपलोड होत आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, टॅग्स घ्यायचे आहे. तर मी टॅग्स कुठून घेते नीट लक्ष द्या. टॅग्स मी घेते रॅपिड टॅग्स मधून टॅग्स घ्यायचे आहेत. इथे मी रॅपिड टॅग्स घेतलेला आहे. सगळ्यात वरती तुम्हाला दिसत आहे त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे काही एक पेज ओपन होईल. यूज टॅग जनरेटरवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे. आता यूज टॅग जनरेटरवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे पेज दिसेल आणि यामध्ये तुम्हाला तुमचा चॅनलशी रिलेटेड, तुमच्या व्हिडिओशी रिलेटेड टॅग इथे टाकायचा आहे. तर आता माझा व्हिडिओ होता पेमेंट संदर्भातला, त्यामुळे मी इथे टाकत आहे best bank for YouTube payment in India, म्हणजे भारतामधली YouTube पेमेंटसाठीची सगळ्यात बेस्ट बँक कोणती आहे. तर अशा प्रकारे मी इथे टाकलेलं आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारे कोणतेही टॅग्स इथे शोधू शकता. तुमचं व्लॉगचं चॅनल असेल, तुम्ही मराठी डेली व्लॉग, त्यानंतर तुम्ही कुठे फिरायला गेला असेल, कोकणात गेला असेल तर Konkan vlog, Konkan tourism, Konkan travel, कशाही प्रकारे तुम्ही इथे टॅग्स टाकू शकता. तुम्ही बघू शकता की खूप सारे टॅग्स इथे आलेले आहेत. कॉपी टॅग्स करायचा आहे. टॅग्स कॉपी केला, त्यानंतर आता हे बंद करायचं आहे. हा जो पेज आहे तो बंद करायचा आहे आणि पुन्हा आपल्याला YouTube स्टुडिओमध्ये यायचं आहे. ठीक आहे. YouTube स्टुडिओमध्ये आल्यानंतर आता कशा प्रकारे आपण हे जे टॅग्स आहेत ते पेस्ट करायचे आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये यायचं, जे काही आपण इथून कॉपी केलेले होते टॅग्स ते पेस्ट करायचे आणि तुम्ही असे देखील ठेवू शकता किंवा मग तुम्ही खाली देखील येऊ शकता. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही एक एक टॅगला खाली एंटर करून आणू शकता, म्हणजे ते दिसायला थोडंसं व्यवस्थित दिसतं, नीट नेटकं दिसतं. तर अशा प्रकारे तुम्ही तिकडचे टॅग्स उचलून ॲज अ कीवर्ड्स तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लावू शकता. तुम्ही खूप सारे टॅग्स इथून जनरेट करू शकता. असं नाही की फक्त एका वेळेस एकच टॅग जनरेट करू शकतो, खूप सारे टॅग्स जनरेट करू शकता. त्यानंतर तुम्हाला ॲड टॅग्स वरती यायचं आहे. आता हे खूप महत्वाचं आहे, ॲड टॅग्स. तर जे आपण टॅग्स इथून घेतलेले आहेत तेच आपल्याला इथे टाकायचे आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तुमचा YT studio open करायचा आहे, तो देखील डेस्कटॉप मोडवरती. तर गुगलमध्ये जायचं आहे, YT studio log in टाकायचं आहे आणि डेस्कटॉप मोडवरती तुम्हाला तुमचा YT studio open करायचा आहे.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की YT studio आपला ओपन झालेला आहे. आता इथे कंटेंटवरती यायचं आहे, खाली जो त्रिकोण दिसत आहे ना त्यावरती यायचं आहे. ठीक आहे, कंटेंटवरती आल्यानंतर जो आपण आता सध्या व्हिडिओ टाकत आहोत त्या व्हिडिओवर जायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओ पूर्णपणे अपलोड झालेला नाहीये, त्यामुळे ते ब्लॅक दिसत आहे. शो मोर दिसत आहे, शो मोर वरती क्लिक करायचं आहे. आणि ह्या सेटिंग्स ना खूप महत्वाच्या आहेत, कारण की बहुतेक लोकांना ह्या सेटिंग्स माहिती नसतात, पण ह्या सेटिंग्स खूप महत्वाच्या असतात व्हिडिओ अपलोड करताना. आता खाली टॅग्स वरती यायचं आहे. टॅग्स वरती आल्यानंतर आपण जे काही टॅग्स कॉपी केले होते ना ते इथे फक्त पेस्ट करायचे आहेत. इथे मी इथे पेस्ट केले आणि आपले टॅग्स जे आहेत व्यवस्थितरित्या इथे सगळे आलेले आहेत. तुम्ही बघू शकता कशाही प्रकारे आपल्याला कोणताही टॅग जो आहे टाईप करायची गरज नाही, फक्त तिथून कॉपी करायचे आणि इथे येऊन पेस्ट करायचे. टॅग्स व्यवस्थित लागले जातात आणि आपलं काम खूप हलकं होऊन जातं. त्यानंतर इथे येऊन सेव्ह करायचं आहे. ठीक आहे, आता मी तुम्हाला दाखवते की आपण जे टॅग्स सेव्ह केलेले होते ना ते टॅग्स आपल्याला YT स्टुडिओमध्ये जो टॅगचा ऑप्शन आहे त्यामध्ये कशा प्रकारे दिसतात ते. आणि त्यानंतर टॅग्सवर जायचं आहे, तर आपण ते जे YT Chrome ब्राउझरमध्ये टॅग्स केलेले होते कॉपी ते सगळे तुम्हाला इथे दिसत आहेत. आणि खूप लोकांचा ना यामध्येच खूप वेळ जातो टॅग्स टाईप करायला, तर टाईप करायची काहीच गरज नाहीये, तुम्ही डायरेक्ट इकडून कॉपी पेस्ट करू शकता, टाइम खूप वाचतो. तुम्हाला आता एक्स्ट्रा टॅग्स इथे लावायचे असतील, आता माझ्या नावाचा टॅग त्यामध्ये नव्हता त्यामुळे मी इथे टाकत आहे माया कलासरे आणि माय फर्स्ट YouTube payment, हे दोन टॅग्स मला इथे टाकायचे आहेत. आता आपण आपल्याला थंबनेल लावायचं आहे, तर थंबनेलसाठी पेन्सिलच्या आयकॉनवरती जायचं आहे, क्लिक करायचं आहे. कस्टम थंबनेल खूप सारे खाली असतात पण ते नाही पाहिजे आपल्याला, आपण जे थंबनेल तयार केलेलं आहे ते आपल्याला लावायचं आहे. त्यामुळे इथे मी तयार केलेलं थंबनेल निवडलं आणि इथे आपल्याला हे जे आहे सेव्ह करायचं आहे. तुम्ही बघू शकता स्टेप बाय स्टेप आपल्या ज्या सगळ्या प्रोसेस आहेत, प्रक्रिया आहेत त्या मी तुम्हाला व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल. पुढची प्रोसेस काय आहे, पुन्हा आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे. डेस्कटॉप मोडवरती जे आपण एंड स्क्रीन बघतो, व्हिडिओच्या शेवटी जे व्हिडिओज लावलेले असतात किंवा व्हिडिओच्या मध्ये मध्ये ज्या लिंक्स लावलेल्या असतात ना, तुम्हाला तर मी ते दाखवते कशा प्रकारे लावायचं आहे. तर पुन्हा आपल्याला या चॅनलच्या कंटेंटवरती यायचं आहे, जे त्रिकोण दिसत आहे त्यावरती यायचं आहे. आणि आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता की व्यवस्थित व्हिडिओ जो आहे दिसत आहे. सबटायटल्सवरती जायचं आहे, सबटायटल्स आपोआपच येतात. जेव्हा तुमची ऑडिओ क्वालिटी चांगली असते ना तेव्हा सबटायटल्स जे आहेत आपोआप येतात, कारण की युट्यूबचं जे AI आहे ते ऑडिओला रेकग्नाइज करतं आणि ते आपोआप सबटायटल्स देऊन टाकतं. सबटायटल्स सेव्ह झालेले आहेत. आता आपल्याला एंड स्क्रीन लावायचं आहे, जो व्हिडिओच्या शेवटी एंड स्क्रीन असतात ते लावायचं आहे. तर ते कशा प्रकारे लावायचं, एंड स्क्रीनवरती जायचं आहे आणि मी ना सगळ्यात वरचं जे आहे ना तेच नेहमी निवडते, त्यामध्ये मला माझी YouTubeची प्लेलिस्ट देखील लावता येते आणि एक व्हिडिओ देखील लावता येतो. तुम्हाला आता व्हिडिओ जर कोणता वेगळा लावायचा असेल तर त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं, पेन्सिलच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि तुम्हाला जो व्हिडिओ पाहिजे असेल तो व्हिडिओ सिलेक्ट करायचा. आता मला या ठिकाणी हा व्हिडिओ पाहिजे होता, तो मी सिलेक्ट केला आणि पुन्हा इथे सेव्ह करायचा आहे. तुम्ही ज्या काही सेटिंग्स करत आहात त्या प्रत्येक वेळेस सेव्ह करायच्या आहेत, नाहीतर मग त्या सेव्ह होणार नाहीत आणि पुन्हा कराव्या लागतील. त्यामुळे सेव्ह करायचं आहे प्रत्येक सेटिंग नंतर. आता आपल्याला मध्ये मध्ये जे आपण व्हिडिओज लावतो ते कशा प्रकारे लावायचे आहेत, कार्ड्स कशा प्रकारे लावायचे आहेत, तर कार्ड्सवरती जायचं आहे आणि अशा प्रकारे प्रत्येक व्हिडिओ जो आहे सिलेक्ट करायचा आहे. म्हणजे तुम्हाला कोणत्या किती व्हिडिओज लावायचे आहेत तुमच्यावरती आहे, तुम्ही तेवढे व्हिडिओज या ठिकाणी लावू शकता. तर YouTube ज्या ठिकाणी एक रेष देते ना, मी त्याच ठिकाणी व्हिडिओज लावायचा प्रयत्न करते आणि मला जे जे महत्त्वाचे व्हिडिओ वाटतात किंवा जे जे या व्हिडिओशी रिलेटेड व्हिडिओ आहेत ते सगळे व्हिडिओ मी इथे लावत आहे. तर तुम्ही अशा प्रकारे तुम्हाला जेवढे व्हिडिओज पाहिजे असतील ना तेवढे व्हिडिओज या ठिकाणी लावू शकता. आणि याचा खूप महत्त्वाचा फायदा हा होतो की जर एखाद्या व्ह्युअरला त्या रिलेटेड दुसरा व्हिडिओ बघायचा असेल तर तो वरती बघेल की अशा प्रकारे इथे लिंक आलेली आहे, तो क्लिक करून तो व्हिडिओ बघू शकतो. तर हे टॅग्स लावणं झालं किंवा हे कार्ड्स लावणं झालं, एंड स्क्रीन लावणं झालं, कीवर्ड्स लावणं झालं की किती महत्त्वाचं आहे हे तुम्हाला समजत असेलच. यावरूनच YouTube देखील माहिती करून घेतं की तुमचा व्हिडिओ जो आहे कशा संदर्भात आहे, की कोणत्या लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे, हे सगळं. म्हणून व्हिडिओ अपलोड करायची जी प्रोसेस आहे, पद्धत आहे, ती ना खूप महत्त्वाची असते. आता या ठिकाणी आपले कार्ड्स देखील झालेले आहे, एंड स्क्रीन देखील झालेले आहे आणि सबटायटल्स देखील झालेले आहेत. तर मला वाटतं आतापर्यंत जेवढ्या काही सेटिंग्स मी सांगितलेल्या आहे किंवा जेवढी काही प्रोसेस मी सांगितलेली आहे तुम्हाला समजली असेल अशी मी आशा करते. आता पुढची मेन सेटिंग आहे की आपल्याला ॲड्स कशा प्रकारे लावायचे आहेत. आता पुन्हा आपण हा जो पेज आहे डेस्कटॉपचा तो बंद करूया आणि आपला जो मेन YT studio आहे तो ओपन करूया. मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते की कशा प्रकारे एक व्हिडिओ अपलोड करताना कोणत्या कोणत्या आपण सेटिंग्स केलेले आहेत, कशा प्रकारे आपण व्हिडिओमध्ये कीवर्ड्स, टॅग्स टाकलेले आहेत. ठीक आहे, क्लिक करायचं आहे, जो व्हिडिओ आपण अपलोड करत आहोत त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, पेन्सिलच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला खाली व्हिजिबिलिटी अनलिस्टेड दिसत असेल, मॉनिटायझेशन ऑफ दिसत असेल आणि रिस्ट्रिक्शन नन असेल. म्हणजे जोपर्यंत आपण हे सगळं प्रोसेस करतो ना तोपर्यंत YouTube देखील पाठीमागे चेक करत असतो की या व्हिडिओमध्ये कशाही प्रकारे कोणत्याही प्रकारे इलिगल ऍक्टिव्हिटी नाहीये किंवा कशा प्रकारे स्पॅम नाहीये. तर या ठिकाणी आपले टॅग्स व्यवस्थित लागले गेलेले आहेत. खाली तुम्ही बघू शकता no it doesn't include paid promotion, people and blogs, comments on आहेत, show how many viewers like this video on आहे, माझं तुम्ही हे ऑफ देखील ठेवू शकता. स्टँडर्ड YouTube licence तुम्हाला चूज करायचा आहे आणि अशा प्रकारे हे सगळं जे आहे तुम्हाला अशा प्रकारेच करायचं आहे. त्यानंतर डिस्क्रिप्शनमध्ये आल्यानंतर तुम्हाला डिस्क्रिप्शन व्यवस्थित दिसत असेल. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला टॅग्स, जे आपले टॅग्स असतात ना तेच कीवर्ड्स असतात, तुम्ही अजून कीवर्ड्स या ठिकाणी टाकू शकता. टॅग्समध्ये खूप कमी शब्दांचा लिमिट असते, पण कीवर्ड्स तुम्ही टाकू शकता. पण कीवर्ड्सचे लिमिट ना जास्त असतं, त्यामुळे या ठिकाणी तुम्ही कीवर्ड्स जे आहेत जास्त टाकू शकता. त्यानंतर तुम्ही हॅशटॅग, तुमच्या व्हिडिओशी रिलेटेड हॅशटॅग टाकू शकता. तर तुम्ही एक गोष्ट इथे करू शकता की ज्यावेळेस तुम्ही तुमच्या चॅनलशी रिलेटेड असे काही कीवर्ड्स असतात किंवा असे काही हॅशटॅग असतात ना की तुम्हाला त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये वापरायचेच असतात, ते तुम्ही तुमच्या व्हॉट्सअपवरती टाईप करून स्वतःला सेंड करून ठेवा. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ अपलोड करता त्यावेळेस फक्त तिकडून तुम्हाला कॉपी करायचे असतात आणि या ठिकाणी पेस्ट करायचे असतात. आणि तुम्ही एखाद्या मोठ्या युट्यूबरला @ म्हणजे मेन्शन देखील करू शकता, म्हणजे त्यांच्या व्ह्युअर्सपर्यंत देखील आपले व्हिडिओज पोहोचू शकतात. आणि ही खूप मोठी टीप आहे. खूप मोठे मोठे युट्यूबर्स असे करतात, खूप लहान युट्यूबर्स देखील असे करतात. पण ज्यावेळेस तुम्ही मेन्शन करता त्यावेळेस तुम्ही एवढं लक्षात ठेवा की युट्यूबर चांगला असला पाहिजे. चांगला इन the sense की त्या युट्यूबरला कोणत्याही प्रकारे अशा याच्यावरती आक्षेप नसला पाहिजे की मेन्शन कोणी मेन्शन केलेलं आहे. म्हणजे बहुतेक युट्यूबर्सना आक्षेप नसतो, पण काही काही असतात की ज्यांना आक्षेप असू शकतो. त्यामुळे मी ज्या ज्या युट्यूबर्सना मेन्शन करते ते असेच असतात की ज्यांना आक्षेप नाहीये. त्यामुळे तुम्हाला जर माझा चॅनल मेन्शन करायचं असेल तुम्ही नक्कीच करू शकता, मला कोणत्याही प्रकारे आक्षेप नसणार आहे. तुम्ही बघितलं असेलच की कशा प्रकारे किती किती स्टेप्स असतात, कशा प्रकारे आपल्याला व्हिडिओ अपलोड करायचा असतो. आता मेन आहे की आपल्याला इथे आपले व्हिडिओजला ॲड्स लावायचे आहेत. ज्या मिड रोल ॲड्स असतात त्या ॲड्स आपल्याला लावायच्या आहेत. तर त्या कशा लावायच्या त्या बघूया आता आपण. आता आपल्याला पुन्हा इथे YT स्टुडिओमध्ये लॉग इन करायचं आहे. YT स्टुडिओमध्ये लॉग इन केल्यानंतर कशा प्रकारे आपण व्हिडिओवरती ॲड लावायचे आहेत ते मी दाखवते. आता माझ्या ऑलरेडी ॲड लागलेल्या आहेत आणि हा व्हिडिओ मी ऑलरेडी पोस्ट केलेला आहे. तर ज्या व्हिडिओवरती आपल्याला ॲड लावायची आहे ना, इथे पुन्हा चॅनल कंटेंटवरती जायचं आहे, व्हिडिओ निवडायचा आहे. व्हिडिओ निवडल्यानंतर आपल्याला इथे डॉलरचं साईन दिसत आहे खाली, ठीक आहे. या डॉलरच्या साईनवर जायचं आहे आणि इथे गेल्यानंतर तुम्हाला इथे दिसत आहे की ॲड्स माझे मॉनिटायझेशन ऑन आहे, ॲड्स चालू आहेत आणि इथे show mid roll ads during my video हे देखील आहे. तर इथे मॅनेज ॲड स्लॉट्स आहे, मॅनेज ॲड स्लॉट्सवरती जायचं आहे तुम्हाला. आणि प्रत्येक ॲड तुम्हाला ज्या ठिकाणी आता बघा एवढ्या सगळ्या ॲड्स टाकल्या होत्या, पण युट्यूबने मला फक्त स्टार्टिंगची ॲड आणि शेवटची ॲडच दिलेली आहे. तर ह्या सगळ्या ॲड ज्या आहेत त्या मी डिलीट करते, ठीक आहे. ह्या सगळ्या ॲड डिलीट करते आणि पुन्हा तुम्हाला जिथे जिथे ॲड पाहिजे असतील ना त्या ठिकाणी फक्त तुम्हाला इंटर ॲड स्लॉट्स करायचं आहे. इंटर ॲड स्लॉट्स, आता बघूया इथे इंटर ॲड स्लॉट्स केल्यानंतर <laughs> YouTube देतं की नाही ॲड देत. YouTube पण खूप शहाणा आहे, YouTube सहजासहजी कोणाला एवढे सगळे ॲड्स देत नाही, कारण की मेन रेव्हेन्यू जो आहे आपल्याला ॲड्समधूनच मिळणारा असतो. कंटिन्यू करायचा आहे आणि सेव्ह करायचं आहे.
तर अशा प्रकारे आपण आपल्या व्हिडिओवरती मॅन्युअल ॲड्स लावू शकतो. ज्यांचे चॅनल मॉनिटाईज नाही झालेले आहेत ना, त्यांच्या चॅनलवर देखील ॲड्स लागतात, पण त्या ॲड्सचा जो रेव्हेन्यू आहे सगळा YouTube घेतो आणि ज्यांचे चॅनल मॉनिटाईज झालेले आहेत, बट ऑब्वियस मी बघितलं असेल की मी एवढ्या सगळ्या ॲड्स लावल्या होत्या, पण एवढ्या सगळ्या ॲड्स YouTube देत नाही. YouTube खूप पक्का शहाणा आहे, 2 ते 3 ॲड्सच तुमच्या व्हिडिओवरती देणार, व्हिडिओ कितीही मोठा असला तरी. इथे YT स्टुडिओमध्ये जाऊ शकता आणि या ठिकाणी जाऊन अनलिस्टेड व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला पब्लिक करायचा आहे, म्हणजे आपला व्हिडिओ जो आहे पब्लिक होऊन जातो. आणि एवढे सगळे जे तुमचे व्हिडिओज असतात, ज्यावेळेस तुम्ही या सगळ्या प्रोसेस करताना त्यावेळेस बॅकग्राऊंडमध्ये YouTube जे आहे व्हिडिओज चेक करत राहतं आणि ते व्हिडिओज चेक केल्यानंतर YouTubeला जसं मी सांगितलं असं वाटलं की इलिगल नाही आहे हा व्हिडिओ किंवा कोणत्याही प्रकारे स्पॅम ॲक्टिव्हिटी नाही आहे या व्हिडिओमध्ये, तर कोणत्याही प्रकारे रिस्ट्रिक्शन येत नाही. म्हणून नेहमी व्हिडिओ जो आहे अनलिस्टेडमध्येच ठेवायचा. जर कदाचित कोणतेही रिस्ट्रिक्शन आलं किंवा असं काही झालं की व्हिडिओ इलिगल वाटत आहे किंवा असं काही आहे, तर व्हिडिओवरती रिस्ट्रिक्शन येतात आणि मग आपल्याला ते रिस्ट्रिक्शन काढावे लागतात आणि पुढे जो काही प्रॉब्लेम होणार असतो ना आपल्या चॅनलसाठी तो नाही होत. म्हणून नेहमी व्हिडिओ जो आहे तो अनलिस्टेडमध्येच अपलोड करायचा. सगळ्या सेटिंग झाल्यानंतर, सगळं काही झाल्यानंतर तो व्हिडिओ पब्लिक करायचा. तर अशा प्रकारे एवढ्या सगळ्या सेटिंग्स असतात ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ अपलोड करता त्यावेळेस. आता मला कमेंट करून सांगा की कोण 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 एवढ्या सगळ्या सेटिंग्स पूर्ण करतं ते. थंबनेल कसं बनवायचं आहे याचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे, त्याची देखील लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईल किंवा मग वरती टॅग्स कार्ड्समध्ये देईल. त्यानंतर टॅग्स कुठून घ्यायचे आहेत हे देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तरी देखील टॅग संदर्भात काही प्रश्न असतील तर कमेंट करून विचारा, मी नक्कीच सांगेन. टॅग्स आणि कीवर्ड्स सिमिलरच असतात. कीवर्ड्स तुम्ही खूप जास्त टाकू शकता डिस्क्रिप्शनमध्ये, कारण की त्याची लिमिट जास्त असते. पण टॅग्स जे आहेत, जे ॲड टॅग्सचं ऑप्शन असतं त्यामध्ये लिमिट्स फक्त 500 अक्षरांची असते, 500 अल्फाबेटची असते, त्यामुळे त्या ठिकाणी आपण खूप कमी टॅग्स लावू शकतो. तुम्हाला हॅशटॅग लावायचा आहे, तुमच्या चॅनलशी रिलेटेड हॅशटॅग लावा किंवा मग व्हायरल व्हिडिओ, ट्रेंडिंग व्हिडिओ अशा प्रकारे हॅशटॅग तुम्ही लावू शकता. तुम्ही चॅनल्सना मेन्शन करू शकता. चॅनल्सला मेन्शन केल्यामुळे देखील तुमचे व्ह्यूज वाढण्यासाठी मदत होते. तर I hope तुम्हाला व्हिडिओ कशा प्रकारे अपलोड करायचं हे सगळं व्यवस्थित मिळालेले असेल. तुम्हाला व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही अजून देखील चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा आणि ऑलवरती क्लिक करा, म्हणजे जेव्हाही मी व्हिडिओज पोस्ट करेल ना त्यावेळेस तुमचं नोटिफिकेशन जे आहे तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर येईल आणि तुम्ही कोणत्याही प्रकारे व्हिडिओ मिस करणार नाही. आणि तुम्हाला अजून कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ बघायचे आहेत ना खाली कमेंट करून विचारा, त्यावरती मी नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy. तुम्हाला देखील YouTubeचा असा ईमेल आला आहे का? एकदा चेक करा ईमेल आला आहे का, कारण की तुमच्यापैकी खूप लोकांचे काही काही शॉर्ट्स जे आहेत ना ते यूट्यूबने आपोआपच अनलिस्टेड केलेले आहेत, म्यूट केलेले आहेत, म्हणजे ते शॉर्ट्स आता कोणालाही दिसणार नाहीत. तर एकदा नक्की चेक करा की तुम्हाला देखील असा ईमेल आलेला आहे का. तर मला असा ईमेल ना यापूर्वी देखील आलेला आहे आणि मी काल चेक केलं तर काल पुन्हा मला असा ईमेल आला. तर असा ईमेल आल्यावर घाबरून जायचं कारण नाहीये. काय करायचं आहे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजणार आहेच, पण त्यापूर्वी जर तुम्ही अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवर तुम्हाला YouTube संदर्भातली सगळी अपडेट, तुमच्या शंकांचं निरसन, तुमच्या शंकांचं उत्तर, प्रत्येक गोष्ट जी कोणीही सांगितलेली नसेल ती सगळी बघायला मिळणार आहे आणि त्याचा उपयोग तुमच्या चॅनलच्या ग्रोसाठी नक्कीच होणार आहे, तुमच्या चॅनलच्या वाढीसाठी नक्कीच होणार आहे. सो नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर हाय, हॅलो, नमस्ते, मी माया तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर काल मी मेल चेक करता करता मला हा मेल दिसला आणि म्हटलं वा, पुन्हा एकदा YouTubeचा मेल आलेला आहे. आणि असा मेल म्हणजे यापूर्वी देखील मला वाटतं एक मार्चमध्ये मला हा मेल आला होता, त्या अगोदर देखील एकदा मला हा मेल आलेला आहे, पण तो कधी आलाय मला आठवत नाहीये, पण मार्चमधला मेल मला चांगलाच आठवतो आहे. आणि त्या मेलमुळे मला असं झालेलं होतं की एवढे चांगले शॉर्ट्स बनवून YouTube का तो अनलिस्टेड करत आहेत आणि का अशा शॉर्ट्सवरती YouTube अशी ॲक्शन घेत आहे. तर नक्की कारण काय आहे? जेव्हा आपण शॉर्ट अपलोड करतो त्यावेळेस आपल्या न कळत आपण एखादं चांगलं गाणं आपल्याला आवडतं किंवा चांगलं गाणं एखादं ट्रेंडिंगमध्ये असतं ते गाणं लावतो, किंवा मग कोणत्या तरी आपण रील्स बघितलेल्या असतात, त्या रील्सचा जो ऑडिओ असतो तो ऑडिओ, तो साऊंड आपण त्यामध्ये लावतो, आपल्या शॉर्ट्समध्ये लावतो आणि तो शॉर्ट्स जो आहे आपण YouTubeवरती अपलोड करतो आणि त्याला चांगले व्ह्यूज येतात, त्या शॉर्ट्समुळे चांगले आपले सबस्क्रायबर्स वाढतात, त्या शॉर्ट्समुळे चांगली आपली कमाई होत असते. पण अचानक एखाद दिवशी YouTubeचा मेल येतो की तुमचा हा शॉर्ट जो आहे YouTubeने अनलिस्टेड केलेला आहे. तर त्याचं कारण काय आहे? त्याचं कारण हेच आहे, जेव्हा आपण असे शॉर्ट्स अपलोड करतो दुसऱ्याच्या आवाजामधले, दुसऱ्याचा ऑडिओ वापरून केलेले, आणि जेव्हा तो ऑडिओ YouTubeवरून डिलीट होतो किंवा तो ऑडिओ किंवा ते सॉन्ग त्याचा जो मेन क्रिएटर असतो, ओरिजिनल क्रिएटर असतो, तो काढून घेतो, त्यावेळेस YouTubeवरती ते गाणं जे असतं ते गाणं राहत नाही. त्यामुळे YouTube आपला जो शॉर्ट जो आहे तो आपोआपच अनलिस्टेड करतो, म्यूट करतो. अनलिस्टेड केल्यामुळे तो शॉर्ट्स कोणालाही दिसत नाही, कोणालाही दिसत नाही आपल्याशिवाय. आणि म्यूट झाल्यामुळे त्या शॉर्ट्सचा असाही काही फायदा नसतो. म्हणून YouTube आपल्याला मेल पाठवतो, एक रीतसर मेल पाठवतो की आम्ही तुमचा हा शॉर्ट अनलिस्टेड केला आहे आणि म्यूट केला आहे, कारण की त्याच्या ओरिजिनल क्रिएटरने तो जो काही ऑडिओ आहे किंवा ते जे काही सॉन्ग आहे ते काढून घेतलेलं आहे YouTubeवरून किंवा मग YouTubeमधून ते डिलीट झालेलं आहे, त्यामुळे तुमचा हा शॉर्ट आता पब्लिक होऊ शकणार नाही आणि YouTube स्वतःहून तो अनलिस्टेड करतो, आपल्याला काहीही करायची गरज नाहीये. तो केल्यानंतर तुम्हाला जर असं वाटत असेल की तो शॉर्ट्स खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे आपले सबस्क्रायबर्स वाढत आहेत, त्यामुळे आपले व्ह्यूज येत आहेत, तर त्यावेळेस आपण काय केलं पाहिजे? त्यावेळेस YouTube तुम्हाला 30 दिवसांचा कालावधी देतो. म्यूट केल्यापासून 30 दिवसांचा कालावधी तुमच्याकडे असतो. त्या कालावधीमध्ये तुम्ही तो शॉर्ट जो आहे पुन्हा डाउनलोड करून घ्या तुमच्या YouTubeमधून आणि पुन्हा री-अपलोड करा 30 दिवसांनंतर, 30 दिवसाच्या अगोदर नाही, कारण की 30 दिवसानंतर आपोआप तो शॉर्ट्स तुमच्या YouTubeमधून डिलीट होणार आहे, तुमच्या चॅनलमधून डिलीट होणार आहे. त्यामुळे 30 दिवसाच्या नंतर तुम्ही तो शॉर्ट जो आहे पुन्हा री-अपलोड करू शकता. एकदा डाउनलोड करून घ्या, पण पुन्हा तेच गाणं त्यामध्ये टाकायचं नाही, तोच आवाज त्यामध्ये टाकायचा नाही. व्हॉइस ओव्हर करून टाका किंवा मग दुसरं गाणं लावा, पण सेम ज्या गाण्यामुळे तुमचा शॉर्ट म्यूट झालेला आहे, ज्या गाण्यामुळे तुमचा शॉर्ट जो आहे डिलीट झालेला आहे, ते गाणं पुन्हा त्यावरती टाकू नका. दुसरं तिसरं कोणतंही गाणं लावा, पण ते लावू नका. आणि आफ्टर 30 डेज तुम्ही पुन्हा तो शॉर्ट जो आहे अपलोड करू शकता. यामुळे काय होईल, एकतर तुमची जी मेहनत आहे त्या शॉर्ट्सच्या मागची ती तशीच राहील आणि त्यावरती पुन्हा व्ह्यूज येतील, त्यामुळे पुन्हा तुमचे सबस्क्रायबर्स वाढतील. म्हणून जर असा मेल आला असेल तर घाबरून जायचं कारण नाही. त्यामुळे प्रत्येक वेळेस मेल चेक करत जा, नक्की काय मेल आहे तो. आणि अशा प्रकारे जर तुमचं अनलिस्टेड झालेलं असेल तर डाउनलोड करून पुन्हा तुम्ही रिअपलोड करू शकता आफ्टर 30 डेज, काहीही प्रॉब्लेम होत नाही. तर अशा प्रकारे YouTubeच्या ह्या ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्यामुळे घाबरून न जाता व्यवस्थित त्यावरती आपण काय उपाय करू शकतो तो लक्षात घ्या. YouTubeचे मेल जे असतात ते व्यवस्थित वाचायला शिका, आणि कारण की YouTube जेव्हा मेल पाठवतो त्यावेळेस तो आपल्या शंकांचं निरसन देखील त्या ठिकाणी करत असतो की तुम्हाला यापुढे कोणत्या प्रकारे पावलं उचलली पाहिजे. त्यामुळे घाबरून जाण्याचं कारण नाहीये. कोणताही मेल आला YouTube कडून तरी व्यवस्थित वाचायचं आणि त्याप्रमाणे त्याला फॉलो करायचं. तर या व्हिडिओमध्ये मी तुमच्या या शंकेचं निरसन करण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. सो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा अजून केलं नसेल तर, आणि भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.